धनगर समाजाच्या आदिवासींमध्ये संभाव्य समावेशाविरोधात आदिवासी समाज रस्त्यावर उतरलाय इतरांना आरक्षण देताना आदिवासींच्या आरक्षणाला धक्का लागू नये या मागणीसाठी पुण्यामध्ये भव्य मोर्चा निघालाय विधानसभेचे उपसभापती नरहरी झिरवळ यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघालाय राजकीय पक्षांचे नेते आरक्षणाच्या बाबतीत विविध समाजांना खोटी आश्वासनं देत आहेत त्यांना जनतेने बळी पडू नये असे सांगत मी आधी समाजाचा आणि नंतर राजकीय पक्षाचा अशी भूमिका यावेळी नरहरी झिरवळ यांनी मांडली विशेष सगळ्यात म्हणजे वेगवेगळ्या समाजात पुढे आदिवासींना आज रस्ते होते वेळ आले काय नेमकं आदिवासींचे आदिवासींचं आमचं म्हणणं बाकी कुठले काही नाहीये कोणाला विरोधही नाहीये जरी कोणी आरक्षण मागत असेल तर ते त्याचा हक्क आहे त्याने मागावा परंतु तो आमच्यातच पाहिजे हा जो काही आग्रह आहे तो आम्ही कधीच खचवून घेणार नाही पचवून घेणार नाही आणि त्यांना मागायचं असेल तर अनेक प्रकारे अभ्यास झालेत माझ्या माहितीप्रमाणे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदला काहीतरी एकोणऐंशीला एकोणऐंशीला सुद्धा अभ्यास गट नेमून आणि केंद्राला शिफारस केली होती तिथं सुद्धा ते रिजेक्ट झालंय आणि पन्नास सालापासून हे वर्गीकरण ठरलंय आता या गोष्टीला बहात्तर वर्ष होतात बहात्तर वर्षात तरी वाटलं नाही का आम्ही आदिवासी आहोत आता जो उठतो तो गरीब आहे म्हणजे आदिवासी आहेत प्रत्येक गरिबाने उठायचं ना आदिवासी म्हणायचं आम्ही गरीबाला आरक्षण द्या आमचं काही म्हणणं नाही पण ते कुठं द्यायचं ते सरकारनं कोर्टानं ठरवावं ते पण कोर्टात ठरवावं त्याच्यापेक्षा आमचं वेगळं विरोध काही नाहीये एवढं सगळं स्पष्ट असताना प्रत्येक पक्षाचा नेता मात्र प्रत्येकाला अशा पद्धतीचं आश्वासन देतो आता तो ज्याचा त्याचा पक्षप्रमुखांचा प्रश्न आहे आम्ही मी काय पक्षप्रमुख नाही मी एक समाजातला एक घटक आहे समाजाच्या त्या शिक्क्यावर तिथवर गेलोय म्हणून मी समाज जिकड समाज तिकडं बरं म्हणजे पक्षाची भूमिका काही असू द्या पहिल्या किंवा भारतीय जनता पक्ष त्यांनी धनगरांना तिथे बारामतीमध्ये आरक्षण आश्वासन दिलेलं होतं कोणी आश्वासन द्यायचं कशासाठी द्यायचं तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे आमचं म्हणणं आहे आमच्या समाजात कोणाचा अतिक्रमण नको कोणाला द्यायचं तर कुठल्या भागातून द्यायचं ते द्यावं भुजबळ असं भुजबळ असं म्हणतायत की म्हणजे हा जो सगळा प्रश्न आहे गावबंदी करतात हे गृह विभागाला विचारलं पाहिजे एकीकडे भुजबळला विरोधी पक्ष नेते पण सोडतात त्यांच्या मागण्या मांडण्यासाठी कोणी त्यांना पाठिंबा पा देत नाही असं वाटत का एकटे ते पडले नाही माझं मत असं आहे आता ह्या पक्षी पक्षीय जसं आता आपण आधी विचारलं पक्ष पक्षाचं पक्षप्रमुखांचा पक्षा असेल ना तो तो वेगळा मुद्दा आहे भुजबळ साहेब त्यांच्या समाजासाठी साठी म्हणून जे काही लढतात तर त्यांचं जे काही म्हणणं असेल ते त्यांचे ते मांडतात